त्याला त्याच्या लिंगाच्या साईजबद्दल, आकाराबद्दल त्याच्या मनामध्ये शंका होती आणि हा त्याचा प्रॉब्लेम नव्हता, ते नॉर्मल गोष्ट होती, काहीच प्रॉब्लेम नव्हता. जेव्हा मी त्याला प्रॉपरली काउन्सिलिंग केलं,
की size doesn't matter or it does matter.
माझ्या हिशोबानं ही शंका असणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना हा चुकीचा गैरसमज असतो.
लैंगिक समस्या या फक्त शारीरिक स्वरूपाच्या असतात की त्या मानसिकही असतात?
पण बेडवर झालेला इन्सिडन्स आम्ही विसरत नाही. बरेचदा प्रॉपर सेक्शुअल काउन्सिलिंग झालेलं नसते किंवा सेक्स एज्युकेशन नसते, त्याच्यामुळे काय होते ना, तो इन्सिडन्स विसरण्यासाठी जो आम्हाला पार्टनरचा सपोर्ट पाहिजे तो आम्हाला मिळत नाही.
लैंगिक समस्या ही वयानुसार आपोआप बरी होते की त्याला काही वेळ द्यावा लागतो?
हा चुकीचा खूप मोठा गैरसमज आहे.
अशा कोणत्या शारीरिक समस्या आहेत ज्यांचा परिणाम लैंगिक आजारांवरती देखील होतो?
बघा कसं आहे ना, शुगरचा प्रॉब्लेम, ज्यांना बीपीचा त्रास आहे, कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे, लिंगाला रक्तपुरवठा होत नाही,
त्याचे सेक्शुअल डिझायर्स हे पॉर्नोग्राफीतून आलेले असतात, त्यामुळे ते बरेचदा हार्श असतात, हार्ड असतात, त्यामुळे एका पार्टनरला प्रॉब्लेमही होऊ शकतो. तर अशा काही केसेस तुमच्याकडे आल्या आहेत का?
लोकांची काय झालेली आहे ना, एक्सपेक्टेशन त्याच्यातून खूप वाढलेले आहे. शेवटी नातं आहे.